पहिला प्रश्न विधानसभेत कोणता मांडला तुम्ही, आठवतंय?
पहिला प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेली मागणी अशी होती की ज्या काही आमच्या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जनावरांना ज्या चारा छावणी चालकांनी छावण्या चालवल्या आणि आज जवळजवळ 5 वर्ष झालं त्या छावण्यांची बिलं निघालेली नाहीत. माझ्या जिल्ह्यातला सांगोला तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, पंढरपूर तालुका, मोहोळ तालुका या 3 तालुक्यातल्या चारा छावणी चालकांनी मुकी जनावरं स्वतःच्या, शेतकरी हा स्वतःच्या मुलाप्रमाणे त्या मुक्या जनावरांना सांभाळतो आणि अडचणीच्या काळात कर्ज काढून चारा छावण्या चालवल्या आणि त्या चारा छावणींची बिलं 5 वर्षानंतरही मिळालेली नाहीत. त्या चारा छावणी चालक अडचणीत आहेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भावनेने पहिला प्रश्न मी.
पण त्याच्यावर काय कार्यवाही काही झाली का?
3 अधिवेशनामध्ये मी तिन्ही वेळा तो मुद्दा मांडला. भाई जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 4 वेळा मुद्दा मांडला होता. आत्ता त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की थोड्याच दिवसात ते बिल अदा करतील.
ओके. एक तुमचा फोटो गाजला होता निवडणूक झाल्यानंतरचा, तो फोटो होता, तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलेले होते. तर काय नक्की भेटलं? तुम्ही नक्की महाविकास आघाडीसोबत आहात का महायुतीसोबत आहात?
नाही, मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन, अभिनंदनासाठी फोन आला होता.
बरं.
आणि मी एक मुलाखत दिली होती. आम्ही एक संकल्प केला आहे की बाबा जेवढ्या मताने आपण निवडून आलेलो आहे 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये तेवढीच झाडं आपण लावून ती त्याचं संगोपन करायचं आहे.
हो.
आणि तो व्हिडिओ त्या दिवशी ट्रेंडमध्ये होता, ट्रेंडिंगमध्ये होता.
बरोबर. होय.
आणि त्याच दिवशी मला फोन आला अभिनंदनाचा, कारण पहिल्यांदा निवडून आल्यानंतर 1999 साली देवेंद्रजी आबासाहेबांकडे मार्गदर्शन घेण्यासाठी जात असत त्या कार्यकाळामध्ये, आणि त्यांनाही आनंद झाला की त्यांचाच पुढची पिढी, त्यांचा नातू निवडून येतोय आणि मुंबईमध्ये असाल तर भेटायला या.
बरं.
त्या निमित्ताने मी त्यांच्याकडे भेटीसाठी गेलो होतो.
बरं.
मी सत्कार केला आणि त्यांनीही माझा सत्कार केला.
पण तुम्ही भाजपची 137 आमदारांची यादी सांगतो, त्याच्यामध्ये तुमचा नंबर आहे का त्यांना पाठिंबा देणाऱ्यामध्ये?
माझा पक्ष हा शेतकरी कामगार पक्ष आहे आणि शेतकरी कामगार पक्षाची नेहमीच विचारसरणी ही आत्ताच्या महायुतीच्या सरकारच्या विरोधातली विचारसरणी आहे आणि कुणासोबत राहायचं हा निर्णय हा पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील घेतात.
बरं. बरं.
त्यांनी तरी अजून तसा काही निर्णय दिलेला नाही.
बरं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.